लावणी काय येतो डोळ्यापुढे? लावणी म्हटली की डोळ्यापुढे येते ती ढोलकीची थाप, घुंगरांचा आवाज, ती नर्तकी, ती लावण्यवती, तिचा तो शृंगार, तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव, तिच्या चालण्यातली लचक. मग ती बैठकीची लावणी असेल नाहीतर स्टेजवरची लावणी असेल, तिच्या पायाचा जो घुंगरांचा खणखणाट ऐकायला येतो आणि ढोलकीची थाप जेव्हा पडते, महाराष्ट्राच्या प्रत्येक जनमनसामध्ये मला वाटतं पायाने ठेका धरायला सुरुवात होऊन जाते. कारण लावणी म्हणजे महाराष्ट्राचं सौंदर्य, महाराष्ट्राची लोककला. प्रत्येक जनामनाच्या मनामध्ये लावणीबद्दल एक आत्मीयता आहे, लावणीबद्दल ओढ आहे. पण आपल्याला प्रत्येक वेळेला लावणी म्हटले तर स्त्रिया आठवतात का? येस, एक नृत्यिका म्हटली, एक नर्तिका म्हटली तर स्त्रिया आठवतात. आम्ही संगमनेरचे, त्यामुळं आम्हाला तर पहिले आठवणार कांताबाई सातारकर. त्यांना महाराष्ट्र शासनाचा जीवन गौरव पुरस्कार मिळालेला आहे. संगमनेरने लावणीसाठी खूप मोठं योगदान दिलंय. जसे अनंत फंदी यांचं नाव अगदी अग्रेसर असेल. लावणीमध्ये पुरुषांनी काम केलेलं आहे, मग त्याच्यामध्ये पी सावळाराम असतील किंवा जगदीश खेबुडकर असतील, ह्यासारखे गीतकार, संगीतकार हे लावणीमध्ये त्यांनी त्यांचं योगदान दिलेलं आहे. पण खरंच लावणी म्हटली तर पुरुष नर्तक आठवतो का हो? अगदीच कमी. पण अलीकडच्या काळात पुरुष नर्तक सुद्धा पुढे अग्रेसर झालेत बरं. आणि अशीच एक आगळी वेगळी कल्पना आमच्या इथलं एक कलासक्त जोडपं, ज्यातील प्रमुख आपल्या सोबत आज आहे, ज्यांचा इंटरव्ह्यू आपण घेणार आहोत, श्रीयुत वसंत बंदावणे आणि त्यांची तितकीच कलासक्त पत्नी सौ वंदना बंदावणे. या दोघांनी ना एक वेगळीच गोष्ट करायची ठरवली आहे. खरं म्हणजे मी पण पहिल्यांदाच ही गोष्ट ऐकली आहे की पुरुष नर्तकांची लावणी स्पर्धा. आजपर्यंत स्त्रियांची लावणी स्पर्धा बघितली आहे, आजकाल स्त्रियांची लावणी नृत्याविष्कार आपण बघितलेला आहे, पण पुरुषांचा नृत्याविष्कार बघण्याचं मात्र योग आलेला नाहीये. अशाच एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमा, अनोख्या अशा संकल्पनेकडे आज आपण जाणार आहोत आणि जाणून घेणार आहोत बंदावणे सरांकडनं की ही कल्पना त्यांच्या मनात कशी काय आली आणि कसं काय त्यांना हे सुचलं की पुरुष नर्तकांची लावणी स्पर्धा घ्यावी. तर सर, आपण याबद्दल काही सांगू शकाल?
मॅडम, अतिशय योग्य असा प्रश्न आहे हा की कसं काय ते मनात यावं की पुरुषांनी नाचावं आणि स्त्रियांचे कपडे घालून.
हम्म. <laughs>
तर ही कल्पना येण्यापाठीमागे एक फार छान किस्सा आहे, तो सांगितला पाहिजे.
माझी पत्नी वंदना, मी आणि आमचे स्नेही डॉक्टर नामदेवराव गुंजाळ मुंबईहून आम्ही प्रवास करत होतो आणि संगमनेरला यायला निघालो होतो. प्रवास जरी असला तरी काहीतरी क्रिएटिव्ह गप्पा आमच्या चालू होत्या, कलेच्या संदर्भातल्या गप्पा चालू होत्या. आणि अचानक एक विषय असा आला की आपण स्त्रियांची लावणी स्पर्धा घेतली तर काय हरकत आहे. आणि त्यांनी तो विषय सुचवल्यावर मी एकदम शांत झालो आणि बराच वेळ मी शांत होतो, विचार करत होतो. हे दोघेही मला विचारत होते की तुम्ही का बरं एकदम गप्प झाले, चर्चा करा ना या विषयावर, आपण असं घेऊ शकतो का स्पर्धा.
हं.
मी त्यांना म्हटलं एक पाचच मिनिट फक्त मला वेळ द्या, मग आपण याच्यावर बोलू.
हं. हं.
मी दरम्यानच्या काळात मोबाईलवर एक मेसेज टाईप केला आणि या दोघांना वाचून दाखवला. ते म्हणे हे काय पुरुषांच्या स्पर्धा. म्हटलं आपण घ्यायला काय प्रयत्न करायला काय हरकत आहे.
हं. ओके.
तर हा मेसेज टाईप केला त्यावेळेला वज्रेश्वरीच्या आसपास आम्ही प्रवास करत होतो आणि ह्या दोघांनी वाचल्यानंतर मॅडमनी वाचला, नामदेवरावांनी वाचला आणि सांगितलं करू का व्हायरल, आणि तो व्हायरल केला.
हं. हं. हं.
व्हायरल केल्यानंतर हायवेला लागेपर्यंत म्हणजे वासिंद या गावात येईपर्यंत त्याला रिस्पॉन्स मिळाला. बारा प्रवेशिका मॅडम त्यावेळेला मोबाईलवर आमच्या आल्या की लोक बारा लोकांनी रिस्पॉन्स दिला.
ओह! क्या बात है! <chuckles> हं, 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 हं.
त्यातला पहिला रिस्पॉन्स होता गोंदिया. अरे बापरे म्हटलं इतक्या लांब पोचलं सगळं हे.
ओह! हं.
गोंदियाचा त्या मुलाचा रिस्पॉन्स आला नाशिकला येईपर्यंत. आणि मग त्याच्यानंतर मग त्याला थोडेसे सोपास्कार करून त्याची नियमावली तयार करून आम्ही ती पाठवली. आणि जेव्हा मला फोन यायला लागले की काही लावणी नर्तक जे होते पुरुष, ते म्हणायला लागले की सर असं कधी घडलंच नाही म्हणे, आम्हाला सातत्यानं काय बायलासारखी साडी नेसून नाचतो आणि समाजातही आमच्याकडे वेगळ्या भावनेनं पाहिलं जातं, पण तुम्ही स्पर्धा घेऊन हे आम्हाला प्रोत्साहन देतात, ही फार चांगली गोष्ट आहे.
हं. हं, हं, हं.
अमरावतीहून एका महिलेचा फोन तर असा आला की सर तुम्ही संगमनेरला घेण्याऐवजी अमरावतीला का घेत नाही.
हं. अच्छा.
नंतर कणकवलीहून एक फोन आला की अशा प्रकारचा उपक्रम तुम्ही आमच्याकडे घेऊ शकता.
हं.
खूपच चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि मग ठरवलं की आपण या स्पर्धा घ्यायच्याच. तारीख फायनल झाली सव्वीस मे आणि मग त्याचे पॉम्पलेट्स वगैरे हे केले.
हं, हं. हं, हं.
तर पहिल्यांदा रजिस्ट्रेशन मागवलं आम्ही, तर बावन्न स्पर्धकांचं रजिस्ट्रेशन आलं.
अरे वाह! हं.
त्याच्यातून मग म्हटलं आता बावन्न स्पर्धक जर नाचवायचे ठरले तर रात्र उजेडायची.
हं, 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 हं.
मग ते त्याला स्क्रुटिनी केलं, त्यांचे व्हिडिओज मागवले मग, आणि त्या व्हिडिओ व्हिडिओमधून आम्ही साधारण तीन तासात कार्यक्रम होईल असं वीस स्पर्धक महाराष्ट्रातून फायनल झालेले आहेत.
हं, हं, हं.
आणि हे वीस स्पर्धक तुम्हाला सगळ्यांना सव्वीस तारखेला संगमनेरच्या रंगमंचावर पाहायला मिळतील.
सर, स्पर्धा म्हणजे स्पर्धक निवडताना जसे आता तीन लावण्य प्रकार आहेत किंवा लावणीचे प्रकार आहेत, तर तुम्ही असं काही म्हणजे निवड केली होती की बैठकीच्या लावण्याच घ्यायच्या आहेत किंवा बाकी जे प्रकार आहेत त्याच्यातले की सगळे वीस जे तुम्ही आता निवडलेले आहेत लावण्या या अशा व्हिडिओ बघून तुम्ही कोणत्या गोष्टीवरती त्याचं निवड जी आहे तर ती तुम्ही केलेली आहे, कोणत्या गोष्टीला महत्त्व दिलेलं आहे तुम्ही याच्यामध्ये?
हो, ते बरोबर. स्पर्धा म्हटली की काही गोष्टींमध्ये नियमावली थोडीशी असलीच पाहिजे.
हं.
तर आता याच्यात जे तीन प्रकार आहे, एक तर शाही शाहिरी लावणी म्हणून एक प्रकार आहे,
हं.
जो तुंतुना किंवा डफ वगैरे शाहिरी पद्धतीनं जो शब्द सादर केला जातो.
हं.
दुसरा प्रकार आहे तो म्हणजे बैठकीची लावणी.
हं.
ती साधारणपणे एक विशिष्ट वर्गासाठी किंवा निमंत्रितांसाठी बसून सादर केली जाते.
हं. हां.
त्याच्यामध्ये आदांना वगैरे फार महत्त्व असतं.
हं, हं.
आणि हां, फेशियल एक्सप्रेशन वगैरे, डोळ्याच्या अदाकारे, हां म्हणजे ते जसं सुरेखा पुणेकर म्हणतात लागला का बाण, ते डोळ्याचं वगैरे, तर ते जो प्रकार आहे तो बैठकीच्या लावणीचा प्रकार आहे.
फेशियल एक्सप्रेशन जास्त आपण म्हणतो त्याला, की अ, शृंगार त्याच्यातून तो दाखवला जातो. हां. <laughs>
आणि तिसरा जो प्रकार आहे जो आपल्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, फडाची लावणी. एकदा ढोलकी टंग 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 अशी वाजायला लागली घुंगराचे ते, आणि मग उत्स्फूर्तपणे टाळ्या शिट्ट्या, सातारा सांगलीकडं तर इतकं ते मग ते फेटे उडवणं वगैरे आपण सिनेमांमध्ये, हां प्रेक्षक जागेवर बसत नाही.
हं. हां. <chuckles> प्रेक्षक जागेवर बसत नाहीत. <laughs> हां.
तर तो असा जो प्रकार आहे. तर मग या तीन प्रकारापैकी कोणता प्रकार निवडावा की जेणेकरून जास्तीत जास्त लोक तो करतायत. तर एकंदरीत या सगळ्या स्पर्धकांमध्ये असं लक्षात आलं, जे व्हिडिओ मागवले तर ते मोस्टली फडाच्या लावणीचे होते.
अच्छा.
ढोलकी तुंतुना पैंजण वापरून करायचा जो प्रकार आहे तर त्यातले होते. तर म्हटलं त्याचा जास्त रिस्पॉन्स मिळाला, मग तोच प्रकार आम्ही त्यासाठी फायनल केला. त्याच्यामध्ये एक नियमासाठी आम्हाला एक अशी अडचण आली की लावण्या तमाशामध्ये जे आपण बघतो किंवा काय, तर तिथं गायिका असते लाईव्ह, ती गाते माईकवर आणि मग नृत्य केलं जातं.
हं, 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 हं.
तर इथे आता हे सगळे पुरुष मंडळी करणार, तर मग ते काय करतात, मोस्टली रेकॉर्ड डान्सेस करतात.
हं, रेकॉर्डेड.
मग त्या लावण्या देखील पारंपरिक असाव्यात की त्याच्यात फ्युजन नको, या लावणीचे कडवं त्या लावणीचे कडवं असा काही प्रकार नको, असा हे आम्ही केला.
हं, हं. हं, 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 हं. हं.
आणि परंपरागत लावण्या लावणीच असावी हे. मग दुसरी गोष्ट अशी, रेकॉर्ड म्हटलं की मग घुंगरं कशी वाजणार, कारण ते रेकॉर्डेड असतात ऑलरेडी, ते रेकॉर्डमध्ये वाजतात.
हं. हं.
मग ही घुंगरं जर वाजवायची असतील तर मग त्या कौशल्य काय, त्या नर्तकाचं कौशल्य काय, तर जो गाण्याचा जो ठेका आहे किंवा ढोलकीचा जी लय आहे त्या लयीमध्ये पायाची घुंगरं देखील वाजली पाहिजे, ते खरं नर्तकाचं कौशल्य आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
मग आम्ही पायात घुंगरं कंपल्सरी बांधलीच पाहिजे, जरी रेकॉर्डमध्ये ती असली तरीही.
हं. हं, हं.
मग रेकॉर्डचा रेकॉर्डमधला घुंगराचा ठेका नाद आणि पाय आदळल्यानंतर येणारा नाद हा मॅच झाला तर समजायचा तो कौशल्यपूर्ण आहे.
अच्छा. हं, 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 हं.
आणि घुंगरं न बांधता रिकाम्या पायानं नाच नाही काही योग्य दिसणार नाही, म्हणून तो एक नियम आम्ही केला.
हं, हं.
असे काही मोजके नियम करून या लोकांना आपण स्पर्धेत संधी द्यायचं ठरवलेलं आहे.
हं. अच्छा. अ, वेळ वगैरे आपण किती ठरवली आहे?
साधारण दहा मिनिटामध्ये एक डान्स व्हावा, कारण तीन ते चार कडव्याची लावणी असते, त्याच्या पलीकडे जास्त वेळ एनर्जीचाही प्रश्न असतो, कारण शेवटी पुरुष म्हटला की त्याला तेवढ्या प्र प्रमाणात सराव असतोच असं नाही.
हं. हं, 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 हं. हं, हं.
आणि ह्याच्यात आम्ही काय पाहिलं, आता वंदना आणि मी आम्ही सातत्यानं नृत्य परीक्षण केलं अनेक ठिकाणी.
हं. हं, हं.
तर काही ठिकाणी आम्ही जी पहिलं नंबरचं जे बक्षीस दिलं ते आम्हाला बक्षीस दिल्यावर कळालं की हा मुलगा आहे.
हं. अच्छा. हां, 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 हां.
म्हणजे तोपर्यंत हेच कळालं नाही की आम्ही समजलो की ही मुलगीच नाचते, पण त्याची ती लचक, त्याचं ते लावण्य, त्याच्या त्या आदा, घुंगराचे ठेके आणि एनर्जी, लावणीला प्रचंड एनर्जी लागते, ते सगळं पाहिल्यावर आम्हाला वाटलं ही मुलगीच असणार.
बरोबर. हं, हं. हं. हं, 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 हं. हं.
बक्षीस दिली आणि नंतर कळालं की हा मुलगा नाचत होता.
बरोबर. <chuckles> येस.
असे अनुभव आहेत.
इव्हन मला अ, बंदावणे सरांनी त्याचे काही व्हिडिओज बा पाठवलेत की जे अ, त्यांना परीक्षणासाठी आलेले होते आणि जेव्हा मी ते बघितले त्यावेळेस मी स्वतःसुद्धा खूप अ, म्हणजे म्हणतात ना एकदम आश्चर्यचकित किंवा शॉक झाले की अरे बापरे, इतके सुंदर पद्धतीने पुरुष अ, ही लावणी जी आहे ती प्रस्तुत करू शकतात. अ, खरं म्हणजे पुरुषांनी केलेलं नृत्य आविष्कार हा लगेच लक्षात येतो, कारण तो एक रांगडा रांगडेपणा नकळतच उपजत असतो. पण अ, ही जी लावणी केलेली आहे ह्या पुरुष पुरुष नर्तकांनी, ती खरंच इतकी अत्यंत अशी सौम्य पद्धतीने आणि तितक्याच अ, त्या अ, अदा ज्या आहेत, ज्या स्त्रियांच्या शरीर शारीरिक हावभावातून उमटतील अशा त्या व्हिडिओजमध्ये मला पाहायला मिळालेल्या आहे. आणि मला खात्री आहे की जे परीक्षक असणार आहे त्यांची खऱ्या अर्थाने परीक्षा त्या दिवशी होईल. तर मला वाटतं सरांनी परीक्षकसुद्धा असेच निवडलेले असतील की ज्यांना ह्या लावणी प्रकारामध्ये पुरेपूर ज्ञान आहे आणि त्यांनी त्याचा अभ्यास केलेला आहे. कारण अ, कोणत्याही कला प्रकाराचा जोपर्यंत तुम्ही पूर्णतः अभ्यास करत नाही तोपर्यंत परीक्षण करण्याचा सुद्धा तुम्हाला अधिकार नाही आहे. तर मला वाटतं परीक्षक जे तुम्ही निवडलेत सर, त्यांचे नावं न घेता त्यांच्या अनुभवाबद्दल जर तुम्ही सांगितलं नाही तर आपले नर्तक त्यांच्याकडे पहिले वशिला लावून जातील.
हम्म, बरोबर झालं.
<chuckles>
तुम्ही म्हणताय तसं झालं. खूप लोकांचे म्हणजे परीक्षक स्पर्धकांचे फोन असे आले मला की तुम्ही परीक्षक कोण ठेवणार आहात, आणि हा पहिलाच हे आहे.
अ,
गोवेहून एका स्पर्धकाचा फोन आला होता.
हं, हं.
तर मी इतकी वर्ष यात काम करतोय, मी परदेशात नृत्य केलं आहे आणि देशोदेशी माझे अनेक कार्यक्रम झाले आहेत, लाखा लाखाची बक्षिसं मला मिळ मिळालेली आहेत, तर मी परीक्षणासाठी येऊ शकतो का,
अच्छा. हं.
तुम्ही कोण परीक्षक ठेवले आहेत, असे बरेच फोन येत आहेत. पण मी सांगितलं की परीक्षकांचं नाव आम्ही सांगू शकत नाही, पण एक आहे, ज्या दिवशी स्पर्धा होतील आणि स्पर्धा संपतील त्या दिवशी परीक्षकांचा बायोडाटा आम्ही सगळ्या स्पर्धकांना उपलब्ध करून देणार आहोत.
हं. हं, हं. अच्छा.
लावणीमध्ये चाळीस पन्नास वर्ष काम केलेल्या काही नर्तकी आहेत, लावणीवर पी एच डी करणारे पुणे विद्यापीठातले प्राध्यापक आहेत, असे मोठे आणि एक रसिक जाणकार आहे लावणीमधले, जे शौकीन आहेत, जे सातत्यानं जात असतात आणि मला सातत्यानं सांगत असतात लावणी अशी असते, लावणी तशी असते, त्यांचाही गाढा अभ्यास आहे. असे तज्ज्ञ परीक्षक त्या ठिकाणी असणार आहेत.
आणि मला खात्री आहे, कारण बंदावणे सरांना आणि वंदनाला मी गेल्या अनेक वर्षांपासून ओळखते, ते जे कोणतं काम हाती घेतात ते परफेक्ट झालं पाहिजे. अगदी सगळ्या ज्या काही बाजू आहेत त्या ते अगदी तावून सुलाखून बघत असतात आणि जोपर्यंत त्यांचं समाधान होत नाही तोपर्यंत ते पुढे जात नाही. हे या जोडी जोडप्याबद्दल एक वैशिष्ट्य आहे. आणि त्यांनी जी काही स्पर्धा आयोजित केलेली आहे ती नक्कीच संगमनेरकरांचं नव्हे संपूर्ण महाराष्ट्राचं मन जिंकून घेतल्याशिवाय राहणार नाही. या संधीचा सगळ्यांनी फायदा घ्या, जास्तीत जास्त लोकांनी तिथे या, कारण ही पहिली म्हणजे काय म्हणतात ना की एकमेवा द्वितीय अशी एक संधी आहे आणि नंतर होईल, पण पायोनियर कोण असतं ना, सुरुवात कोणी केली ती फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं आपण सगळे ह्या सुवर्ण क्षणाचे विटनेस असाल, साक्षीदार असाल याकरिता मला खात्री आहे आणि सगळे एक्सायटेड आहेत. नक्कीच आम्हाला सुद्धा त्या पुरुष नर्तकांचं नृत्य पाहायला आवडेल. खरं म्हणजे पूर्वी स्त्रियांची लावणी बघायला सुद्धा स्त्रियांना अधिकार नसायचा किंवा परवानगी नसायची, तेवढी मुभा नव्हती, पण आता जग बदललंय.
हां, मी मध्येच हे करतो, बऱ्याच जणांना असं वाटेल की फक्त पुरुषच हे लावणी बघायला येणार आहे का, नाचणारे पुरुष आणि बघणारे पुरुष, असं नाहीये.
<laughs>
महिलांना देखील तिथे प्रवेश आहे, त्याच्यामुळे महिला देखील <laughs>
हम्म. सर, हे मीच सांगणार होते की आता आम्हीच लावणी बघायला जाणार आहोत, स्त्रियाच लावणी बघायला जाणार आहेत. त्यामुळं आपल्याला आता फक्त स्त्रियांची नाही तर आता पुरुषांची सुद्धा लावणी बघण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. आणि एक नृत्य म्हणून त्याच्याकडे बघा, शेवटी ही एक लोककला आहे. जशा बाकी लोककला आपण बघतो तेव्हा आपल्या मनामध्ये कोणते किंतु परंतु येत नाही. त्यामुळे लावणी ही आपण मला वाटतं निर्भळ मनाने आणि स्वच्छ मनाने जर बघितली आणि त्यातली कला बघण्याचा आपण प्रयत्न केला तर नक्की शेवटी हे बघा, संगीत परमेश्वराने निर्माण केलेलं आहे. मग तो संगीताचा कोणताही प्रकार असला आणि ज्याच्यातून तुम्हाला आनंद मिळतो, जिथे आनंद आहे तिथे परमेश्वर आहे. मग तो तुम्हाला लावणी बघताना मिळेल, तुम्हाला गाणं ऐकताना मिळेल. शेवटी ठेका प्रत्येकजण धरतो, प्रत्येकाला लावणी बघायला आवडते. मग जर ही संधी आपल्याला मिळत असेल तर का आपण या संधीचं सोनं करू नये आणि आपल्या थिरकणाऱ्या पायांना अजून एक ठेकाच्या तालावर नाचण्याची संधी आपण एक प्रेक्षक म्हणून घेऊयात. बंदावणे सर, खूप खूप धन्यवाद की तुम्ही खरंच म्हणजे एक छान स्पर्धा आयोजित केलेली आहे, एक वेगळं आगळं वेगळं काहीतरी केलंय. आणि जे म्हणतात ना, सो शहरी एक संगमनेरी, <laughs> कुणाच्या डोक्यात येण्याच्या पहिले की संगमनेरकरांच्या डोक्यात अशा काही कुरापती कल्पना येतात.
आनंद आनंद फंदीपासून सुरू झालेली आपली परंपरा आहे.
खरं आहे. आनंद पण येस, आनंद,
आणि विशेष म्हणजे आपण संगमनेरच्या ज्या नृत्य सम्राज्ञी आहेत, तमाशा सम्राज्ञी ज्याला म्हणता येईल, कांताबाई सातारकर यांच्या नावाने देखील आपण पंधरा हजार पाचशे पंचावन्न रुपयाचा पहिला पुरस्कार देत आहोत.
ओ Very good.
नक्कीच नक्कीच. आणि कांताबाईंचं काम खूप मोठं आहे आणि म्हणूनच त्यांना महाराष्ट्र राज्य सरकारचं जीवनगौरव पुरस्कार पण मिळालेला आहे. अनेक नावं घेता येतील की ज्यांनी संगमनेरच्या या कला क्षेत्रामध्ये, लावणीच्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे आणि हे नाव जे आहे हे पूर्ण महाराष्ट्रभर गाजवलेलं आहे संगमनेरचं. आणि नक्कीच ह्या आजच्या स्पर्धेमुळे सुद्धा संगमनेरचं नाव हे संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा एकदा गाजवण्याची संधी बंदावणे सरांनी संगमनेरकरांना मिळवून दिलेली आहे. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much sir. Thank you.
धन्यवाद.